अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणारे वाहन अडकले करडी पोलिसांच्या जाळ्यात. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी करडी पेट्रोलिंग पोलीस स्टेशन पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की अवैधरित्या जनावरांची तस्करी होत असल्याबाबत मोहाडी तालुक्यातील करडी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या देव्हाडा खुर्द पोलीस स्टेशन जवळ अवैधरित्या बोलेरो पिकअप डाला क्रमांक MH 35 K 3447मध्ये चालक बादल शिवाजी बोंद्रे, वय 24 वर्ष, राहणार नरसिंह टोला, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा व रणजित ताराचंद कुकडे, राहणार केसलवाडा, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया हे तीन पांढऱ्या रंगाचे व एक लाल रंगाची असे मिळून चार बैल अंदाजे किंमत 80,000 रुपये व पिकअपचे अंदाजे किंमत 5 लाख रुपये असा एकूण 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बोलेरो पिकअप पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आली असून आरोपीवर फिर्यादी निखिल रणजित कोचे यांच्या तक्रारीवरून अपराध क्रमांक 263/2025 कलम 11 अ, घ, च, ज, ड प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 सह कलम 5 अ 2 9, महापशु संरक्षण अधिनियम 1976 सह कलम 49 भारतीय न्याय संहिता कार्यवाही करण्यात आली. यावेळी ठाणेदार गोरक्षनाथ नागलोत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत फरताडे, पोलीस हवालदार श्री कोचे आणि संपूर्ण स्टाफनी सापळा रचून अवैध गोवंशांची तस्करी करणारे आरोपी हे पोलीस स्टेशनच्या जाळ्यात अडकलेले आहेत. सापळा रचून अवैध गोवंश तस्करी करणाऱ्या आरोपीसह अटक करण्यात आली आहे. करडी पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करडी पोलीस करीत आहेत.